हा महिना भगवान शंकराच्या सेवेसाठी देखील खूप महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये भगवान शंकराची देखील आराधना केली जाते आणि त्यांची सेवा केली जाते. विविध पारायणे, मंत्र जाप, रुद्राभिषेक ही सगळी सेवा भगवान शंकराची या महिन्यामध्ये केली जाते. पण त्याचबरोबर आपण या महिन्यामध्ये स्वामींची देखील सेवा करू शकतो. आपले जे इष्टदेव आहेत त्यांची पण सेवा आपण यामध्ये करू शकतो. तर स्वामींची या महिन्यामध्ये कोणती सेवा आपण केली पाहिजे? तर सर्वात आधी तुम्ही हे लक्षात घ्या की स्वामी आपल्याला निवडतात, आपण त्यांना निवडत नाही. स्वामींनी निवडले तर स्वतःला विशेष समजू नका. ती जबाबदारी असते, कारण त्यांना आपल्याकडून कार्य करून घ्यायचे असते, त्यामुळे कृतज्ञ राहा. तर आपण जी काही सेवा करणार आहोत ते मी करतोय असं न म्हणता ते स्वामी माझ्याकडून करवून घेत आहे अशी भावना तुम्ही मनामध्ये ठेवा. आता स्वामींची जी पारायण आहेत तर त्या पारायणांना कुठलेही नियम नाहीत, तर घरच्या घरी आपण हे स्वामींचे पारायण करू शकतो. ज्या महिलांना घरामधले म्हणजे घरामधली कामं असतात, बाहेर नोकरीला जातात, ऑफिसमध्ये जातात आणि घरातल्याही ज्या महिला आहेत त्यांना कामानिमित्त पारायण होत नाही आणि पारायणाचे नियम पण भरपूर असतात, तर ते नियम सगळे पाळून त्यांना पारायण जमत नाही. तर स्वामींचा जो हा पारायण आहे तर त्यासाठी कोणताही नियम तुम्हाला पाळायला लागणार नाही. कोणतेही नियम न पाळता तुम्ही हे पारायण करू शकता. हे पारायण आहे स्वामींचं स्वामीचरित्र सारामृत. हे स्वामीचरित्र सारामृत पारायण तुम्ही करू शकता, याला कोणतेही नियम नाहीत. श्रावण महिन्यामध्ये आपण नॉनव्हेज खात नाही. जे नॉनव्हेज खात आहेत तर ते श्रावण महिन्यामध्ये देखील ते पाळतात. पूर्ण श्रावण महिना नॉनव्हेज खात नाहीत. नॉनव्हेज पूर्णपणे आपल्या घरामध्ये बंद असतं. तर हा महिना स्वामींच्या सेवेसाठी, पारायणासाठी खूपच महत्त्वाचा आहे. तर यामध्ये तुम्ही या महिन्यामध्ये घरातही आता बऱ्याच महिलांची अशी अडचण असते की आम्ही खात नाही पण आमच्या घरातले खातात, तर आम्ही पारायण कसं करू, आम्ही स्वामींची सेवा कसं करू. तर त्यांच्यासाठी ही एकदम चांगली संधी आहे हा श्रावण महिना की त्यांनी घरच्या घरी हा हे पारायण ते करू शकतात. या पारायणाला फक्त नॉनव्हेजच एवढंच नियम आहे, नॉनव्हेज खायचं नाही किंवा नॉनव्हेज आणायचं नाही एवढंच हा या पारायणाचा नियम आहे. बाकी कोणतेच नियम या पारायणासाठी नसतात. तर तुम्ही हे पारायण घरच्या घरी करू शकता. एक ठराविक वेळ तुम्ही निवडा. सर्वात आधी पारायण करण्यासाठी तुम्ही संकल्प घ्या. किती दिवसाचं पारायण करणार आहात तर त्या पारायणासाठी तुम्ही सर्वात आधी संकल्प घेतला पाहिजे. तुम्ही अकरा दिवसाचं करणार आहात की एकवीस दिवसाचं, पूर्ण श्रावण महिन्यात तुम्ही हे पारायण करू शकता. रोज एक पारायण अशा पद्धतीने तुम्ही आपले मासिक धर्म चार वगळता एकवीस दिवसाचं किंवा अठ्ठावीस दिवस, आता हे नियमच आहेत पारायणाचे की सात, अकरा, एकवीस, एकावन्न. तर आपण एकवीस हे ठरवून संकल्प घेऊ शकतो की या श्रावण महिन्यामध्ये मी एकवीस दिवसाचं पारायण स्वामी तुमचं करत आहे, तर ते माझ्याकडून निर्विघ्नपणे तुम्ही करवून घ्या. अशा प्रकारे स्वामींना प्रार्थना करून संकल्प घेऊन तुम्ही पारायण करू शकता.
रोज एक पारायण करा किंवा रोज दोन करा, कशाही पद्धतीने तुम्हाला जसं सोयीस्कर वाटतं तशा पद्धतीने तुम्ही हे पारायण करू शकता. कोणतेही नियम नाहीत, कुठेही जावं लागत नाही, दुसरं काही आणि काही करावं लागत नाही. फक्त कुठेही तुम्ही बसा. तुमच्या घरात जर देवघर नसेल, स्वामींचं काही करायला देत नसेल तर तुम्ही एका खोलीमध्ये बसा, तिथे हे पुस्तक तुम्ही बसून वाचू शकता, हे ग्रंथ तुम्ही बसून तिथे वाचू शकता. कोणतेही नियम ह्या ग्रंथाचे नाहीत. आपल्याला स्वामींनी खूप चांगली ही संधी दिलेली आहे, खूप चांगली सेवा दिलेली आहे की कोणताच कोणताच या सेवेसाठी आपल्याला कष्ट घ्यावं लागत नाही, कोणतेच नियम पाळावे लागत नाही. त्यामुळे आपण ही सेवा सहजासहजी करू शकतो. आणि या सेवेचे एवढे चमत्कारिक अनुभव आहेत, जे हे पारायण करतात ना तर त्यांनाच ती गोष्ट समजेल. एकदा तुम्ही नक्की हे पारायण करून बघा स्वामींचं. स्वामी चरित्र सारामृतामध्ये या पारायणामध्ये स्वामी आपल्याला एवढे अनुभव देत असतात, एवढी प्रचिती देत असतात की तुम्ही परत कधी स्वामींचे पाय सोडणार नाहीत. या स्वामी चरित्र सारामृतामध्ये असा कोणताही भक्त नसेल की ज्यांना स्वामींनी प्रचिती दिली नसेल किंवा कोणता अनुभव दिला नसेल. तर ह्या पारायणामध्ये स्वामी आपल्या प्रत्येक भक्तांना ते त्यांच्या पाठीशी आहेत याची जाणीव करून देत असतात. ते त्यांच्या पाठीशी आहेत, ते सगळं बघतायत, फक्त वेळ येण्याची ते वाट बघतायत. या सगळ्या गोष्टींची स्वामी त्यांना जाणीव करून देत असतात. तर त्यासाठी आपण हे पारायण स्वामींचं केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची या पारायणासाठी अडचण नाही किंवा अटी नाहीत. आता गुरुचरित्रासाठी थोडेफार नियम आहेत, पण या पारायणासाठी कोणतेच नियम नाहीत. तर त्यामुळे सहजासहजी आपण हे पारायण करू शकतो. आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यात स्वामींची पूजा म्हणजे खूपच उच्च कोटीची सेवा आपल्याकडून स्वामींची घडणार आहे. तर जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे तर त्यांनी लगेच उद्यापासून स्वामी चरित्र सारामृत या पारायणासाठी बसावं. स्वामी चरित्र पारायणासाठी बसण्या अगोदर सर्वात आधी तुम्ही संकल्प घ्या, नंतर तुम्ही एक ते एकवीस अध्याय रोज वाचायचे आहेत. तर हे आहे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ, स्वामी चरित्र सारामृताची पोथी. तर यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. तर ते एक ते एकवीस अध्याय खूप छोटे छोटे आहेत, तुम्हाला वाचण्यासाठी खूप काही जास्त वेळ लागणार. आता इथे पहिला अध्याय झाला, इथे लगेच दुसरा अध्याय आहे, इथे हा तिसरा अध्याय आहे. छोटे छोटे अध्याय आहेत, तर वाचायला खूप जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही नवीन जर वाचायला बसणार आहात तर तुम्हाला एक तास सव्वा तास लागेल, पण जे स्वामींचे रोज अध्याय वाचत आहे तर त्यांना अर्ध्या पाऊण तासात हे वाचून होईल. तर तासभर लागतो वाचण्यासाठी, खूप जास्त वेळ पण लागत नाही. तर सहजासहजी आपण स्वामींचं हे पारायण करू शकतो.
बाकी हे सहजासहजी पारायण होऊ शकतं. या पारायणाला खूप काही नियम नाहीत, तर या पारायणाची आपल्याला काही अनुभूती मिळणार नाही किंवा या पारायणाचं आपल्याला फळ मिळणार नाही. मला तर वाटतं स्वामी चरित्र सारामृतामध्ये एवढे स्वामी भक्तांना अनुभव आले असतील की ते गुरुचरित्रामध्ये एवढे आले नसतील तेवढे अनुभव त्यांना स्वामी चरित्र सारामृतामध्ये आले असतील. स्वामी चरित्र सारामृत हे स्वामींच्या आवडीचं असं पारायण आहे. प्रत्येक भक्तांना स्वामी या पारायणाच्या वेळी काही ना काहीतरी अनुभूती, दर्शन, प्रचिती देतच असतात. तर एकदा आपण करायला पाहिजे. आपण केल्यावरच आपल्याला अनुभव काय असतो आणि स्वामींची प्रचिती काय असते हे आपल्याला आपण केल्याशिवाय कळणार नाही. तर तुम्ही हे पारायण श्रावण महिन्यामध्ये करून बघा. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या स्वामी नक्की पूर्ण करतील, तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. तुम्ही संकटात असाल तर योग्य मार्ग तुम्हाला दाखवतील. तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा देखील स्वामी पूर्ण करतील. तर हा जो ग्रंथ आहे खूप अनमोल ग्रंथ आहे आपल्यासाठी, खूप चांगला आणि खूप म्हणजे एक एक चांगला प्रसाद स्वामींनी आपल्याला या ग्रंथाद्वारे दिलेला आहे की जी काही आपली इच्छा आहे, जी काही संकटे आहेत तर ह्या पारायणाने ती पूर्ण होऊ शकतात. एक वेळा तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवून हे पारायण करून बघा, परत तुम्ही तुम्ही स्वतः पारायणासाठी बसाल की मला नाही अजून पारायण करायचे आहेत स्वामींचे. आपण जे करतोय ना त्यामध्ये आपला भाव उतरला पाहिजे स्वामींच्या चरणी. कोणीतरी सांगते म्हणून मी करतोय, आपल्या मनामध्ये स्वामींबद्दल तो भाव असला पाहिजे. स्वामी हे आपले खूप दयाळू मायाळू आहेत, तर कोणत्याही भक्तांना स्वामी दुखावत नाही. हा कधी कधी आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो, कधी आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, तर त्यामागे काही ना काहीतरी आपलेच प्रारब्ध असतात. ते प्रारब्ध आपण भोगल्याशिवाय आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत किंवा आपल्या मागील जी संकटं आहेत तर ते हटत नाहीत. संकटे जरी असली तरी तुम्ही घाबरू नका. संकटे तुमच्या आयुष्यामध्ये आली तरी स्वामी तुमच्या पाठीशी असतात, त्यामुळे त्या संकटांना भिण्याची काहीच गरज नाही. ज्यांना कुणाला आता पुण्यतिथीनिमित्त, स्वामी जयंतीनिमित्त पारायण करण्यास मिळालं नाही, त्यांनी जी संधी गमावली आहे तर ती संधी परत या श्रावण महिन्यात आलेली आहे तुमच्यासाठी. ह्या श्रावण महिन्यानिमित्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण नक्की सर्वांनी करावं आणि एकदा हे पारायण करून तुम्ही अनुभव नक्की अनुभवून बघा, तुम्हाला स्वामी किती छान छान प्रचिती देतात. तर दोन्ही वेळेला स्वामींची आरती करा, दोन्ही वेळेला किंवा एक वेळा जरी तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि वाचनासाठी एकच वेळ ठेवा, जी तुम्हाला योग्य वाटते वेळ तर ती एकच वेळ तुम्ही वाचनासाठी ठेवा. दिवसातून तुम्ही दोन वेळा सुद्धा हे पारायण करू शकता किंवा दिवसातून तुम्ही एकच अध्याय थोडे थोडे करून एका दिवसात पूर्ण करू शकता.
तर कोणतेही नियम नाहीत, मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही. जे काही करणार आहेत ते सगळे स्वामी आहेत, आपण शून्य आहोत. तर सगळं त्यांच्यावर सोपवायचं आणि स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणासाठी बसायचं. तर उद्यापासून स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणासाठी नक्की सर्वांनी बसावं आणि स्वामींच्या छान छान प्रच-, प्रचितींचा अनुभव घ्यावा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.